महादेव जानकरांचं ऑफिशियली ठरलंय. महायुतीच्या वतीनं राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर परभणी लोकसभेच्या रिंगणात उतरलेत. जानकरांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यातून जागा सुटली आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज भरताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह पंकजा मुंडे सुद्धा उपस्थित होत्या. यावरून दिसून येत आहे की महायुतीसाठी ही जागा किती प्रतिष्ठेची आहे. गेल्यावेळी पश्चिम महाराष्ट्रातून लोकसभा लढवलेल्या जानकरांनी यावेळी थेट मराठवाड्यात उडी घेतलेली आहे. नवीन मतदारसंघ असला तरी आपण इथून जिंकूनच येऊ असा विश्वास जानकरांना वाटतोय. पण हे इतकं सोपं नक्कीच नाहीये. जानकरांच्या विरोधात आहे परभणीतून दोन टर्म खासदार राहिलेले संजय जाधव, जे सध्या ठाकरेंच्या शिवसेनेतून लोकसभेचे उमेदवार आहेत. तेव्हा पाहूयात कसं आहे परभणीचं समीकरण, कोणत्या फॅक्टर्समुळे जानकरांना विजय पक्का वाटतोय, संजय जाधवांची ताकद इथे किती आहे आणि ते जानकरांना कडवी लढत देणार का? परभणी लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. परभणीतील चार तर जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि परतूर हे दोन विधानसभा मतदारसंघ. एकेकाळी शेतकरी कामगार पक्षाची पकड असलेला हा मतदारसंघ एकोणीसशे नव्याण्णव पासून शिवसेनेचाच बालेकिल्ला बनलाय. केवळ एक अपवाद वगळता लोकसभेवर नेहमीच शिवसेनेचाच उमेदवार या मतदारसंघातून गेलाय. काँग्रेसचे नेते सुरेश वरपुडकर हे एकावेळी लोकसभेवर गेले होते. त्यानंतर पुन्हा शिवसेनेचे सुरेश जाधव, गणेशराव दुधगावकर, तुकाराम रेंगे पाटील आणि संजय म्हणजेच बंडू जाधव हे शिवसेनेचे उमेदवार लोकसभेवर गेलेत. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि लोकसभा मतदारसंघाचे खासदार दोघे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या सोबतच राहिले आहेत. त्यामुळेच शिवसेनेचा हा बालेकिल्ला सध्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे आणि यंदाही त्यांच्याच उमेदवाराचा सामना जानकरांना इथून करावा लागणार आहे, ते म्हणजेच संजय उर्फ बंडू जाधव. शहर प्रमुख ते शिवसेना उपनेते असा यशस्वी प्रवास करणाऱ्या खासदार जाधव यांना राजकीय क्षेत्रात बॉस या नावानेच ओळखलं जातं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांची परभणी शहर प्रमुख म्हणून प्रथम नियुक्ती झाली. त्यानंतर दोन हजार एकच्या नगर परिषद निवडणुकीत ते जिंकले आणि पहिल्यांदाच नगरसेवक झाले. दोन हजार दोन मध्ये पक्षाने त्यांना जिल्हा प्रमुखपदी बढती दिली. या काळात संजय जाधव यांचं कार्यक्षेत्र वाढलं. संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची त्यांना संधी मिळाली. पक्षविस्तारासाठी केलेल्या दमदार कामगिरीमुळेच दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाने त्यांना परभणी विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. संजय जाधव हे भरघोस मतांनी निवडून आले. ही जादू दोन हजार नऊला सुद्धा कायम राहिली आणि संजय जाधव दुसऱ्यांदा आमदार झाले. मतदारसंघातील त्यांचं काम आणि लोकप्रियता बघता दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत पक्षाने संजय जाधव यांना लोकसभा जिंकून आणण्याची जबाबदारी दिली. त्यांनी राष्ट्रवादीच्या विजय भांबळेंना सव्वा लाख मतांनी हरवलं.
मतदारांच्या विश्वासामुळेच दोन हजार एकोणीसलाही बंडू जाधवांनाच तिकीट मिळालं आणि यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेश विटेकरांचा बेचाळीस हजार मताधिक्यानं पराभव केला. बंडू जाधव यांना पाच पूर्णांक अडोतीस लाख मतं मिळाली होती, तर विटेकरांना चार पूर्णांक शहाण्णव लाख मतं मिळाली. राज्यात झालेल्या चुरशींच्या निवडणुकांपैकी ही एक निवडणूक महत्त्वाची ठरली होती. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत बंडाळी झाली आणि पक्षात फूट पडली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिल्यानंच पक्षाने जाधवांना शिवसेना उपनेतेपदी बढती दिली. शिवसेनेचा आक्रमक हिंदुत्वाचा चेहरा आणि ठाकरेंशी एकनिष्ठ अशी ओळख असलेल्या बंडू जाधवांचं मुख्य आव्हान जानकरांच्या समोर आहे. तर दुसरं आहे मराठ्यांचं वारं. परभणी हा मराठवाड्यात येणारा मतदारसंघ आहे. यंदाच्या निवडणुकांमध्ये मराठवाड्यात जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचा प्रभाव असणार हे सर्वश्रुतच आहे. अशात परभणीतील जातीचं गणित पाहिलं तर या मतदारसंघात सात ते सव्वा सात लाख मराठा मतदार आहेत. बंडू जाधव हे मराठा चेहरा आहेत, त्यामुळे हा मतदार त्यांच्याकडे वळू शकतो. असं असतानाच जानकरांनी परभणीचं शिवधनुष्य उचललंय तेव्हा कोणकोणते फॅक्टर्स हे जानकरांच्या बाजूने आहेत लक्षात घ्यायला हवेत. सगळ्यात पहिलं आहे तर ओबीसी नेता असलेली जानकरांची इमेज. परभणीत ओबीसी समाजातील मतदारांचं प्राबल्य सर्वाधिक आहे. जवळपास आठ लाख वीस हजार ओबीसी मतदार आहेत. यामध्ये तीन लाख धनगर समाजाचं मतदान आहे आणि त्यातील पोटजात असलेल्या हटकर समाजाचं मतदान हे चाळीस हजार आहे. दोन लाख मुस्लिम, एक ते सव्वा लाख दलित आणि जवळपास साठ हजार आदिवासी मतदार आहेत. समाजातील ओबीसी, दलित, मागासवर्गीय घटकांच्या उद्धारासाठी स्वतःला झोकून देऊन काम करणारे जानकर अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहेत. जानकरांनी वंचित समाजाला एकसंध करत आरक्षण, शिक्षण, बेरोजगारी यासारखे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. राज्यातील मेंढपाळ समाज, ऊसतोड कामगार, दुग्ध उत्पादक शेतकरी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेत आणि सत्तेबाहेर असताना सुद्धा जानकरांनी आपला आवाज उठवला. हाच जनसंपर्क आणि आठ लाख ओबीसी मतदार ही आपली ताकद असल्याचा जानकरांना विश्वास आहे. तर दुसरा आहे आमदारांची ताकद. तसं पाहिलं तर हा मुद्दा जानकरांसाठी आव्हान सुद्धा आहे आणि ताकद सुद्धा. एकूण सहा आमदारांपैकी जिंतूरमध्ये मेघना साकोरे बार्डीकर आणि परतूरचे बबनराव लोणीकर हे भाजपचे आमदार आहेत. परभणीतून ठाकरे गटाचा आमदार आहे, पाथरीत काँग्रेसचा, तर घनसावंगीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे आणि गंगाखेड इथून राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे हे आमदार आहेत. म्हणजेच तीन तीन असं महाविकास आघाडी आणि महायुतीचे तीन तीन आमदार आहेत. यातील महाविकास आघाडीचे तीन आमदार हे जानकरांविरुद्ध जोरदार प्रचार करतील तेव्हा महायुतीतील तीन आमदार जानकरांसाठी ताकद पणाला लावतात का हे पाहावं लागेल.
जानकरांना जिंतूर सेलू मतदारसंघातून पन्नास हजाराची लीड देणार असल्याचं भाजप आमदार मेघना बोर्डीकर म्हणाले आहेत. तर लोकसभा मतदारसंघात भाजपची बूथ निहाय ताकद आहे, त्यामुळे महादेव जानकर हे मोठ्या फरकानं निवडून येतील असा विश्वास परतूरचे बबनराव लोणीकर यांनी व्यक्त केला आहे. तर महादेव जानकरांना निवडून आणण्यासाठी आम्ही आमची ताकद पणाला लावू आणि त्यांना विजयी करू असं रत्नाकर गुट्टे म्हणाले. आरक्षणाच्या प्रश्नावर ओबीसी मतदार एकवटण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. अशात मतदारसंघातील प्रामुख्याने धनगर समाज आणि ओबीसी मतदार जानकरांच्या पाठीशी उभं राहण्याची सुद्धा शक्यता आहे. तिसरा आहे भाजप आणि त्यातल्या त्यात जानकरांच्या बहीण पंकजा मुंडेंची साथ. परभणी लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी भाजपने केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांच्यावर सोपवली आहे. तर या मतदारसंघात मुंडे समर्थकांची संख्या सुद्धा मोठी आहे. जानकर आणि पंकजा मुंडेंचं नातं देशाला माहिती आहे, तेव्हा जानकरांना परभणीत त्यांची बहीण पंकजा मुंडे यांची सुद्धा मदत मिळू शकते. दोन हजार चौदाच्या लोकसभेत गोपीनाथ मुंडेंनी साथ दिल्यामुळेच जानकरांनी बारामतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात लोकसभा लढवली होती. तेव्हा त्यांनी पवार कुटुंबाला हादरे दिले होते. या निवडणुकीत सुळे यांना अठ्ठेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतं मिळाली होती, तर जानकर यांना बेचाळीस पूर्णांक पस्तीस टक्के मतं मिळाली होती. आता बहीण पंकजा मुंडेंच्या साथीमुळे मराठवाड्यात जानकरांची जादू चालणार का हे पाहावं लागेल. त्यातच गेल्यावेळी तब्बल दीड लाख मतं खेचणारी वंचित बहुजन आघाडी इथून म्हणजेच परभणीतून कोण उमेदवार देणार यावर सुद्धा परभणीतलं राजकीय गणित अवलंबून असणार आहे. तेव्हा जानकरांनी परभणीचं शिवधनुष्य उचललं तर आहे, पण त्यांना ते पेलवणार का हे तर येत्या काळातच कळेल. तुम्हाला काय वाटतं, परभणीतून जानकर निवडून येणार का की संजय जाधव हे त्यांच्यावरती भारी पडतील? महायुती की महाविकास आघाडी, परभणीत कोणाचा झेंडा फडकेल? आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.